श्रीरामपूर नगर परिषदेचा बिगुल या ठिकाणी वाजलेला आहे आणि आज सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा दिवस या ठिकाणी प्रचाराचा आहे. काही कालावधी तास बाकी आहे, तर प्रचाराच्या निमित्तानं शिवसेनेचे उमेदवार प्रकाशजी चित्ते हे श्रीरामपूरमध्ये प्रचारामध्ये या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने श्रीरामपूर नगरपालिकेची निवडणूक होत असताना विकासाच्या मुद्द्याबरोबर धर्माचा सुद्धा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे. तर या नगरपालिकेमध्ये जे उमेदवार आहेत प्रकाशजी चित्ते यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर चित्ते साहेब, आपण या नगरपालिकेमध्ये कोणते मुद्दे घेऊन या ठिकाणी हे मतदारांपर्यंत पोहोचत आहात?
हिंदुत्व, सुरक्षा आणि विकास या तीन मुद्द्यांच्या आधारावर या ठिकाणी आम्ही निवडणुकीमध्ये आमचं म्हणणं जनतेसमोर मांडलं या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचं आमच्या विरोधामध्ये पॅनल उभं आहे, तर मुळात भारतीय जनता पार्टीनी म्हणजे विखे पाटलांनी जे पॅनल उभं केलं हे फक्त हिंदू मतांची विभागणी व्हावी आणि काँग्रेस निवडून यावा यासाठी ते उभं केलेलं यासाठी ते उभं केलेलं पॅनल आहे. ही इंदिरा काँग्रेसची भाजपचं पॅनल ही बी टीम आहे, भाजपचं पॅनल ही बी टीम आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मतदान करू नका असं माझं साऱ्या हिंदूंना आव्हान आहे. दुसरं माझं सगळ्या हिंदूंना आव्हान असं आहे की रेल्वेच्या पलीकडे अल्पसंख्याक समाज जो आहे तर तो समाज या ठिकाणी पंजा सोडत नाही. काँग्रेस ही मुस्लिम समाजाची पार्टी आहे, मग ते जर पंजा सोडत नसतील तर आपण पंजाला मतदान करायचं काय कारण आहे? तर सर्व हिंदूंना माझं आव्हान आहे, हिंदूंना संघटितपणे मतदान करा, पंजाला मतदान करू नका आणि धनुष्याशिवाय मतदान करू नका. श्रीरामपुरात एकच रामबाण, धनुष्यबाण. धन्यवाद.
एक मिनिट सर, आपण या निवडणुकीमध्ये एक मिनिट बाजी मारणार आहात हे सर्वांना दिसत आहे, परंतु ही मतविभागणीचा फायदा खऱ्या अर्थाने कोणाला होऊ शकतो?
अहो, मतविभागणी होणारच नाही. दोन काँग्रेसचे उमेदवार आणि एकच हिंदुत्ववादी उमेदवार आहे.
या या ठिकाणी उमेदवारांनी सांगितले
दोन काँग्रेस एका एकाच एकाच घरातले दोन भाऊ उभे, विभागणी कोणात आहे? त्यांच्यात आहे.
मतविभागणीचा फायदा हा प्रकाशजी चित्ते उमेदवार यांनाच होणार आहे, या ठिकाणी उमेदवारांनी सांगितलेलं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.